शेतकरी आणि दिव्यांगांचे नेते म्हणून ज्यांनी महाराष्ट्रभर ओळख निर्माण केली ते माजी आमदार बच्चू कडू यांनी रायगडाच्या पायथ्याशी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. त्यांच्यासोबत फोनवर संवाद साधला होता आणि त्यानंतर त्यांची एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मीटिंग लावण्यात येईल असं त्यांना सांगितण्यात आलं होतं. आणि त्या बैठकीमध्ये त्यांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. एक म्हणजे कर्जमाफीची मागणी आणि दुसरी म्हणजे दिव्यांगांच्या मानधनाची आणि इतर छोट्या मोठ्या मागण्या. या मागण्यांसंदर्भात चर्चा होईल आणि आपण तोडगा काढू. आणि बच्चू कडू त्यांना म्हणाले होते की सकारात्मक तोडगा काढा, यांचा आशीर्वाद घ्या. त्यानंतर आज त्या ठिकाणी ती बैठक संपन्न झाली आहे. त्या बैठकीमध्ये काय काय चर्चा झाली, karjmafi असेल किंवा इतर विषयांवर काय नेमकं मुख्यमंत्र्यांनी सूतोवाच केलं याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. त्याच्यामध्ये जवळपास 2 ते 2.5 तास ती बैठक चालली. बच्चू कडू यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी ही माहिती दिली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की जी आमची प्रमुख मागणी होती की कर्जमाफीची, त्याच्याबद्दल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील ते सिरियस नव्हते किंवा त्यांना ते पसनी पडत नाहीये किंवा त्यांना ते द्यायचं नाहीये, त्यांची द्यायची इच्छा नाहीये. दुसरी जी होती दिव्यांगांच्या मानधनाची, तर त्या मानधनामध्ये सुद्धा 6 महिन्यानंतर तो निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलंय. नंतर त्याच्यामध्ये बच्चू कडू यांचं असं म्हणणं होतं की MRGS ज्या पद्धतीनं तुम्ही पैसे देता जॉब कार्डच्या माध्यमातून, त्या पद्धतीनं पेरणी ते काढणी जो काय खर्च येतो त्या खर्चाची रक्कम ही MRGSच्या माध्यमातून सरकारनं द्यावी. तर सरकारनं त्याच्यावर सांगितलं की ही अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी मान्य होत नाही किंवा होऊ शकणार नाही. तर बच्चू कडूंनी त्यांच्यासमोर दुसरा ऑप्शन ठेवला की मग हे होत नाही तर मग karjmafi तरी करा. karjmafi तुम्ही केलीच पाहिजे, कारण की तुम्ही तो शब्द दिलेला आहे. अनेक नेते त्यांच्या सभेमध्ये, भाषणामध्ये, माईकमध्ये फडणवीस साहेबांची रेकॉर्डिंग ऐकवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. त्यामुळे त्यांची जी नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी तो शब्द दिल्यानंतर ते सत्तेमध्ये आलेले आहेत, तर ते त्यांनी करायला पाहिजे. त्याच्यानंतर बच्चू कडू समोर त्यांनी सांगितलं की आर्थिक शिस्त नाहीये, तर आर्थिक शिस्ती संदर्भात सुद्धा त्यांनी काही मुद्दे ठेवलेले आहेत की एक युरोपियन कंपनी आहे, ती कंपनी आपल्या सरकारला जवळपास 1 ते 2.5 लाख कोटीच्या दरम्यान कर्ज द्यायला तयार आहे. पहिले 5 वर्ष ते व्याजही घेणार नाहीयेत. तर मग त्यांचं म्हणणं आहे की त्या कंपनीकडनं व्याज घ्या, कर्ज घ्या, 5 वर्ष ते व्याज घेणार नाहीयेत, शेतकऱ्यांची karjmafi करा. अशा पद्धतीची ती बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 17-18 मागण्या होत्या त्यांच्या छोट्या मोठ्या, त्या मान्य झाल्या, परंतु प्रमुख मागण्या होत्या. एक म्हणजे कर्जमाफीची मागणी, ती सरकारनं फेटाळलेली आहे. यावरून एक स्पष्ट होतंय की मुनगंटीवारांच्या उपस्थितीमध्ये किंवा अध्यक्षतेमध्ये काय कमिटी वगैरे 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 हे थोतांड आहे. आणि दुसरं म्हणजे दिव्यांगाची सुद्धा त्यांनी धुडकावून लावलेलं आहे, त्यांना ते द्यायचं नाहीये, त्यांची मानसिकता नाहीये. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या निवडणुकाच नाहीयेत, त्यामुळे ते असले घोषणा करून स्वतः बॅकफुटला जाणार नाहीयेत किंवा त्यांना त्याचा फायदा हवा आहे राजकीय, तो त्यांना मिळणार नाही, त्यामुळे ते करणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं राजा उदार झाला आणि शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला, हे एकदा परत आज आपल्याला बघायला मिळालेलं आहे. बच्चू कडू यांचं जे आंदोलन होतं ते स्थगित केलं होतं, त्यानंतर बैठक झाली, त्या बैठकीमधनं काय एवढं निष्पन्न झालं नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बच्चू कडूंनी पुढं प्रतिक्रिया दिली की आपण हे आंदोलन आता सुरू ठेवणार आहोत किंवा ते अजून पेटवणार आहोत, परंतु जोपर्यंत सर्वजण पेटून रस्त्यावर उतरणार नाहीत, जोपर्यंत सरकारचं नाक आपल्याकडनं दाबल्या जाणार नाही, तोपर्यंत सरकार तोंड उघडणार नाही. त्यामुळं सगळ्यांनी रस्त्यावर उतरले ॲट ए टाइम तरच ते होणार आहे. येत्या काही काळामध्ये आपण तो प्रयत्न करतो, एवढी सोपी गोष्ट नाहीये. आपण जागृती करत करत करतो आहोत. आता परत आम्ही एक karjmafi अधिवेशन घेतोय, त्या अधिवेशनामध्ये सगळ्यांना आपण त्या ठिकाणी बोलवतो आहोत आणि मग त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. मला तर असं वाटतं की ट्रॅक्टर घेऊन आपण मुंबईच्या दिशेनं निघावं, ट्रॅक्टर ट्राल्या घेऊन, तेव्हा तरी हरियाणा पंजाब सारख्या शेतकऱ्यांसारखं आपण सुद्धा करायला हवं, क्योंकि एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे. त्यामुळं आपण एक राहूयात शेतकरी जात म्हणून. आणि ही होती आजची सगळी अपडेट शेतीमाती संस्कृतीसाठी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपण छोट्या मोठ्या अपडेट आपल्या फेसबुकच्या पेजच्या माध्यमातून, व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे खाली डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला सर्व लिंक दिसतात, त्या लिंक करून त्या ठिकाणी आपले ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करा. त्यामुळे आपले छोटे मोठे अपडेटसुद्धा तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.